रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या त्रेपन्नाव्या दिवसाच्या पडावाला आपण मा नर्मदा सेवा आश्रम बेगंदा या ठिकाणाहून सुरुवात करतोय. काल आपण या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूलाच या ठिकाणी बघा, बाहेरही जायचं नाही मेन रोडला. आश्रमाचं जे प्रमुख द्वार आहे या ठिकाणी, इथून बाहेर पडल्यानंतर इथं जो कच्चा मार्ग आहे या कच्च्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली उजव्या बाजूने थोडंसं आल्यानंतर या ठिकाणी सात माता मंदिर बेगंदा आहे, आपण त्यांचं दर्शन घेऊयात.
कह देगा सीधा वहां चले जाओ.
या ठिकाणी सात माता मंदिर आहे आतमध्ये, आपण दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या सप्तमाता मंदिराच्या मूर्ती शेजारीच एक कुंड आहे. या कुंडामध्ये बाराही महिने एवढंच पाणी असतं, हे याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी ही कारमय्या आहे आणि कारमय्याच्या शेजारी हे कुंड आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण सात माता मंदिर बेगंदाचं दर्शन घेतलं या ठिकाणी. आणि इथून उजव्या बाजूने चौडेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी एक प्राचीन अतिप्राचीन मंदिर आहे, तिथं दर्शनासाठी चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज साधारण आठ ते दहा किलोमीटर आपल्याला बिना चपलेने जावं लागणार आहे, कारण आश्रमात कोणीतरी आपली चप्पल घालून गेले आणि आता आपल्याला चप्पल नाहीये. महेश्वर पर्यंत आपल्याला आता बिना चपलेचा प्रवास करावा लागणार आहे. मैयाची अशीच इच्छा असेल तर काय हरकत नाही, मैयासोबत आहेच आहे आपल्या, जाऊयात, हाही अनुभव घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या सिमेंटच्या मार्गाने आपल्याला गावात प्रवेश करायचा आहे. बेगंदा गावाच्या ह्या पाठीमागच्या बाजूने आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सरळ मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शिव मंदिराच्या समोरूनच एक गल्ली जाते, त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही गल्ली ज्या ठिकाणी संपती आहे तिथून उजव्या बाजूला आपल्याला वळायचंय. अशा प्रकारची ही उजव्या बाजूची गल्ली आहे.
इथून आपल्याला पहिल्याच डाव्या बाजूला वळायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून सरळ आल्यानंतर हा रस्ता ज्या ठिकाणी संपतोय तिथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे उजव्या बाजूला वळाल्यानंतर. या सरळ रस्त्याने आपण आता बाहेर आल्यानंतर रामकृष्ण हरी नर्मदे हर त्या सरळ सरळ रस्त्याने आपण बाहेर पडलो आता गावाच्या आणि या मार्गाने चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय, त्याने आपण आता डाव्या बाजूला वळतोय. या ठिकाणी हे पाणी पार करून चाललोय आता आपण. तिथून पाण्यातून पार करून आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे बघा, महादेव मंदिर डाव्या बाजूला दीड किलोमीटर. तर आता आपल्याला इथून दीड किलोमीटर मार्गस्थ व्हायचंय. इथून सरळ आता दीड किलोमीटर जायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर दोन रस्ते दिसतात आपल्याला. कोणत्याही रस्त्याने जरी आपण गेलो तरी त्या ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणाहून थोडंसं पुढे आलोय आपण तर हा सरळ जो मोठा मार्ग आहे तो सोडून आता डावीकडे एक मार्ग गेलेला आहे, त्या डाव्या मार्गाने आपल्याला जायचंय. दोन्ही रस्ते मंदिरापर्यंत जातात, पण हा थोडासा जवळचा मार्ग आहे असं ही दोन मुलं सांगतायत आपल्याला. मंदिरापर्यंत रस्ता दाखवण्यासाठी आपल्या बरोबर आहेत ती मुलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला आपण या शेतात वळालोय. आता हा पुढचा शेता शेतातून मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या गावाच्या शेतातून पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा कच्चा पगदंडी मार्ग चालू झालाय. आपल्याला मार्ग दाखवणारी ही मुलं जशी आपल्याला मार्ग दाखवतात ते तसं आपण चाललोय आता. पुढे पुन्हा पक्का रस्ता लागलेला दिसतोय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला वळायचं आता. इथं आडवा रस्ता लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा रस्ता आहे बघा. एक तर आज चप्पल नाही आपल्याकडे आणि आजचा मार्ग बरोबर असा लागलाय की पगदंडी मार्ग आहे, खड्या खड्यातून जायचंय. डांबरी मार्गाने जायचं असतं तरी एक वेळेस आपण फास्ट गेलो असतो. आज खूप हळूहळू जावं लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. त्या आडव्या रस्त्याला सुद्धा पार करून आपल्याला या पगदंडी मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो मार्ग आहे आपण चाललोय तो पगदंडी मार्ग आहे. ओढ्या ओढ्यातून हा रस्ता दिसतोय आपल्याला आणि पलीकडून गाडीने येण्याचा मार्ग वेगळा आहे, पण तो लांबून येतो, म्हणून आपण या पगदंडी मार्गाने चाललोय.
इथून आता आपल्याला वरती जायचंय या पहाडीवरती छोट्याशा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण एक किलोमीटर आपण गावातून पुढे आलोय. या मार्गाने वळणं घेत घेत कोणत्याही खुणा नाही आहेत या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पहाडाच्या बगलेने असा हा रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पहाडीवरती जाऊन पुन्हा आपण त्याच ओढ्यात आलोय. या ओढ्यातून पुढे आता पुन्हा पहाडी दिसते आपल्याला. त्या पहाडीवर आपल्याला आता चढायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या पूर्ण जंगलातून आपण आलोय पहाड चढून आणि आता पुढे या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ होतोय. तर आल्यानंतर या पायऱ्यांनी आता आपल्याला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला कारमय्या आहे, कारमय्याचं दर्शन झालेलं आहे आणि या कारमय्याच्या किनाऱ्यालाच चौडेश्वर महादेव मंदिर स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण डाव्या बाजूला बघितलं तर इथे महादेव मंदिर आहे. आपण जाऊन दर्शन घेऊयात खाली. नर्मदे हर.
शमशान में रहता है मेरा।
या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं प्राचीन मंदिर आहे या ठिकाणी. चौडेश्वर महादेव शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊयात. अति प्राचीन असं शिवलिंग आहे, मंदिर आहे या ठिकाणी. या ठिकाणी बाराही महिने हे जे पाणी चालू आहे ते जल या ठिकाणी चालू राहतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चौडेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन करून थोडा वेळ साधना करून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. इथून कोणताही मार्ग नाहीये, आपल्याला आता मार्ग काढत काढत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खूप अतिप्राचीन, खूप सुंदर असं मंदिर आहे. ध्यान करण्यासाठी अतिउत्तम. आतापर्यंत जेवढी मंदिरं आपल्याला भेटली, जेवढ्या तीर्थांना आपण गेलो, त्यापैकी हे सगळ्यात अतिउत्तम तीर्थ ध्यानासाठी आहे असं मला तरी वाटलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी जी जलधारा आहे ही बाराही महिने चोवीस तास या ठिकाणी जलधारा चालू राहते आणि त्या जलधाराच्या नादामध्ये ज्यावेळेस तुम्ही ध्यान करता त्यावेळेस ते अप्रतिम ध्यान या ठिकाणी अनुभवायला मिळतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या मंदिरातून आपण दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर समोर जी कारम मैया दिसते ती कारम मैया आता आपल्याला पलीकडे जलधारेतून पार करून जायची आहे. आजचा आपला परीक्षेचा दिवस आहे, कारण आज चप्पल नाहीये आणि मार्गही डांबरी नाहीये. कच्च्या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण आता कारम मैया पार करून आलोय आणि हा जो पगदंडी मार्ग दिसतोय आपल्याला त्या पगदंडी मार्गाने आता पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आता आपल्याला वरती आल्यावरती भेटलेला आहे. या मार्गाने आपण जलकोटीच्या दिशेने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वाटेत कोणत्याही खुणा वगैरे काही नाही आहेत. जशी आपल्याला दिशा भेटेल त्या पद्धतीने आपण मार्ग शोधत चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा एक डाव्या बाजूला रस्ता चाललेला आहे आणि एक इथं उजव्या बाजूला चाललेला आहे. तर आपली दिशा उजव्या बाजूला आहे सहस्त्रधारा जलकोटीची, तर आपण उजव्या बाजूने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथूनही थोडंसं पुढं आपण आलो की पुन्हा दोन रस्ते लागतात आहे, त्यातही आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक घर लागलेलं आहे, तर तिथून आपल्याला डाव्या बाजूला या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा तोच रस्ता आपल्याला येऊन भेटलेला आहे. या रस्त्याने आता आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण एक ते सव्वा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी वाटेत आपल्याला आता पुढे जाण्याच्या मार्ग खुणा दिसतात आहे, तर त्या खुणांच्या आधारे आता आपण जलकोटीपर्यंत पोहोचूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो सरळ मार्ग आहे मगाशी आपल्याला वाटेत लागलेला आहे, त्या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत आपण. उजव्या डाव्या साईडला वळणारे मार्ग येतात, पण त्याने आपण कुठेही वळत नाहीये. आणि आता विशेष म्हणजे खुणा दिसतात आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता चुकायची शक्यता थोडीशी कमी झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण एक ते दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन रस्ते लागलेत. तर त्यातल्या डाव्या बाजूच्या मार्गाला आपल्याला चुनरी अडकवलेली दिसते, आपल्याला या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे आपल्याला. डाव्या बाजूने जर आलो असतो तर या रस्त्यावरती आलो असतो. या मार्गाने पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. उजव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी रामेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्या ठिकाणीच आश्रम आहे. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामेश्वर महादेव मंदिराच्या शेजारीच रेवाश्रय आश्रम आहे, घरगुती आश्रम आहेत, मैया असतात त्या ठिकाणी. अकरा वाजता आपण त्या ठिकाणी पोहोचलो होतो. त्यांनी बालभोग दिला आणि या ठिकाणी थांबून भोजन प्रसादी घेऊनच जा असा आग्रह केला. त्यांच्या आग्रहाचा मान ठेवून आपण या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती करून भोजन प्रसादी घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला यायचं आहे आणि उजव्या बाजूला जो पहिलाच उजवा टर्न लागेल, नर्मदे हर मैया, पहिलाच उजवा टर्न जो लागेल त्या उजव्या बाजूला आपल्याला वळायचं आहे. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे, त्यांनी आपल्याला आता पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी पुढे आल्यानंतर हा जो आडवा मार्ग लागलेला आहे तो सुद्धा पार करून सरळ आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी जो आडवा रस्ता लागलाय त्याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रेवाश्रय आश्रमापासून साधारण तीनशे चारशे मीटर आपण पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी दत्त मंदिराचा आपल्याला प्रवेशद्वार दिसतोय आणि आतमध्ये मंदिराचा कळस आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दत्तधाम जलकोटी या ठिकाणी आपण पोहोचलोय. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. मंदिराचा परिसर आहे असा. आपण आतमध्ये जाऊन मंदिरात दर्शन घेऊयात. भव्य असं मंदिर आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला कामधेनू गौमाताचं दर्शन या ठिकाणी होत आहे. त्यांचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी एकमुखी दत्तात्रयांची मूर्ती आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जलकोटीमध्ये स्थित दत्त मंदिरात आपण दर्शन घेऊन आता पुढे सहस्त्रधाराकडे मार्गस्थ होत आहोत. मंदिराच्या गेटमधून बाहेर पडल्यानंतर समोरच जो मार्ग दिसतोय आपल्याला त्या मार्गाने आता सहस्त्रधाराकडे जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण महेश्वर जवळ स्थित असणाऱ्या सहस्त्रधारा या तीर्थापर्यंत आलेलो आहोत. या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात तीर्थाचं.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी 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 नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. सहस्त्रधारा तीर्थाबद्दलचं महात्म्य बोलायचं म्हटलं तर एकदा सहस्त्रबाहू हे क्षत्रिय राजे होते, खूप बलवान राजे होते. त्यांनी नर्मदा मैयाला विवाह करण्याबद्दलची मागणी घातली होती. त्यावेळेस नर्मदा मैया म्हणाली की जर तुम्ही मला रोखू शकत असाल तुमच्या बाहूमध्ये किंवा कशाही पद्धतीने तर मी तुमच्याशी विवाह करेल. त्यावेळेस त्या राजाला गर्व झाला आणि तो म्हणाला की सतरा हजार भुजा आहेत मला, त्या सतरा सहस्र भुजांनी मी तुमचा प्रवाह रोखू शकतो आणि मग तुमच्याशी विवाह करेल. नर्मदा मैया म्हणाल्या की प्रयत्न करून बघा तुम्ही. त्यावेळेस सहस्त्रबाहू राजांनी या ठिकाणी प्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला, सतरा हजार भुजांचा वापर करून प्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्यांना यश आलं नाही. भुजा दोन भुजांच्या मधून ज्या ठिकाणी सापट असते त्या ठिकाणाहून प्रवाह चालू राहिला आणि नर्मदा मैयाचा हा प्रवाह हजार धारांमध्ये विभागला गेला, त्यामुळे याला सहस्त्रधारा तीर्थ असं नाव पडलं आहे. अशा प्रकारचं महात्म्य या ठिकाणी आहे. ही कथा पुराणांमध्ये उल्लेखित आहे. या तीर्थाचं आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. सहस्त्रधारा तीर्थाचं दर्शन घेऊन आल्यानंतर उजव्या बाजूला आणि जर आपण सहस्त्रधाराकडे तोंड करून उभे असेल तर डाव्या बाजूला हा पगदंडी मार्ग आहे. म्हणजे नर्मदा मैया आपल्या उजव्या हाताला ठेवायची आपल्याला आणि पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाच ते सहा दिवसातून आज पहिल्यांदा आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी होत आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी सहस्त्रधारा ध्यान मंदिर दिसतंय समोर. त्याच्या गेटकडे न जाता अलीकडूनच उजव्या बाजूला एक पगदंडी मार्ग आहे, त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
हो, माग हे राहिलं तिथं.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने आलोय आणि इथं आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय, त्यांनी आपण आता डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून साधारण शंभर ते दीडशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी पक्का सिमेंटचा मार्ग लागलाय, याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय आणि आता हा सरळ रस्ता आपल्याला महेश्वर पर्यंत नेऊन सोडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण साडेतीन किलोमीटरवरती आपण या ठिकाणी आलोय. हा जो पहिलाच चौक लागलेला आपल्याला, या पहिल्या चौकातून उजवीकडे वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे उजवीकडं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं या मार्गाने आपण पुढं आल्यानंतर एक मंदिरमध्ये लागतंय आणि दोन्ही बाजूनी मार्ग आहे. कोणत्याही बाजूनी जरी गेलो आपण तरी बरोबर त्या ठिकाणी जाऊन पोहोचतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी वृद्ध कालेश्वर मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आणि आजची विश्रांती शक्यतो आपण या ठिकाणीच करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरात सध्या अभिषेकाचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे आपण अगोदर बाकी इथल्या तीर्थांची दर्शन घेऊन येऊयात आणि नंतर या ठिकाणी दर्शन घेऊ. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर हा जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याने आपल्याला उजवीकडे जायचं आहे. उजव्या बाजूला सरळ आलो की या ठिकाणी पुन्हा डाव्या बाजूला जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गालाच सगळ्यात पहिलं आपल्याला प्राचीन सप्तमातृका मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सप्तमातृका मंदिर आहे प्राचीन. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिराच्या शेजारी स्थित शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सप्तमातृका मंदिराच्या आतमध्येच या ठिकाणी एक ध्यान मंदिर आहे. या ठिकाणी ध्यान करता येतं आपल्याला. या मंदिरातून दर्शन घेऊन आपण बाहेर पडलो की पुन्हा डाव्या बाजूला जो मार्ग उताराने जातोय त्या मार्गाने आता आपल्याला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आता आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन होणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गरुडेश्वर नंतर पहिल्यांदाच आपल्याला या ठिकाणी मैयाचं दर्शन होईल. सहस्त्रधाराला दर्शन झालं पण आपल्याला जवळून दर्शन घेता आलं नाही, कारण अनेक धारा होत्या त्या ठिकाणी. मैया ओलांडली जाऊ नये म्हणून आपण आता या ठिकाणाहून दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. खूप सुंदर असं आपल्याला आज नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. नर्मदे हर.
या ठिकाणाहून आता आपण याच नर्मदा मैयाच्या घाटाने डावीकडे जर गेलो तर सर्व तीर्थांची दर्शनं होतील आपल्याला. आपण दर्शन करूयात. त्या समोरच्या तटावर आपण शालिवाहन जे तीर्थ आहे त्या तीर्थामध्ये दर्शन घेतलं होतं. आता आपण पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे. आज या ठिकाणी या राज्याचे राज्यपाल आलेले आहेत दर्शनाला, त्यामुळे सर्व गर्दी आहे घाटांवरती. या ठिकाणी बघा सगळा सरकारी ताफा दिसतोय. या ठिकाणी आपण महेश्वर घाटावरती स्थित असणार हे शिवलिंग आहे, लक्ष्मी बाई सा छत्री. तर या शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊया त्या ठिकाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज या ठिकाणी मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल आलेले आहेत, त्याच्यामुळं सर्व ठिकाणी बंद आहे. आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी परवानगी नाहीये अहिल्याबाई होळकरांच्या त्या घाटावरती. बघूयात आपण या ठिकाणाहून आपल्याला राजराजेश्वरी मंदिरात जाऊन दर्शन घेता येत आहे का. रामकृष्ण हरी नर्मदे हर. महेश्वर शहर म्हटलं तर हे मंदिरांचं शहर आहे असं म्हटलं जातं, कारण नर्मदा मैयाच्या किनारी वसलेलं हे शहर, याला माहिष्मती असंही नाव होतं जुन्या काळामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मंदिराकडे यायचं म्हटलं होतं, अहिल्याबाई होळकर वाडा बघून आपण, पण त्या ठिकाणी तो राजवाडा राज्यपालांसाठी राखीव ठेवलेला आहे आजच्या दिवस. त्यामुळे आपण पाठीमागच्या साईडने आलोय. या ठिकाणी राजराजेश्वरी मंदिरात आपण दर्शन घेऊयात. त्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतर सरळ असा हा मार्ग आहे, फक्त गोल फिरून आतमध्ये आलोय आपण. आपल्याला समोर जे कळस दिसत आहे ते राजराजेश्वरी मंदिराचे कळस आहेत. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी मंदिर आहे श्री राजराजेश्वर सहस्त्रार्जुनांचं आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पाठीमागे जे भगव्या कलरचं मंदिर आहे ते राजराजेश्वर महादेव मंदिर आहे. त्या ठिकाणी फोटो घेण्यासाठी परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आपण दर्शन घेऊ शकलो नाही सगळ्यांसाठी. तर कळस दर्शन करूयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी श्री अलोने महादेव मंदिर आहे, त्यांचे दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी श्री विष्णू मंदिर आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सरस्वती मैया, महिषासुर मर्दिनी मैया आणि लक्ष्मी मंदिर आहे, त्यांचे दर्शन घेऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग गेलेला आहे, या डाव्या बाजूच्या मार्गाने आपण जर गेलो तर काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. समोर आल्यानंतर थोडंसं उजव्या बाजूला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आपण. नर्मदा मैयाच्या किनारे स्थित असणार हे प्राचीन असं काशी विश्वनाथ महादेव मंदिर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या घाटापासून पुढं समोर दिसतोय तो स्टेज, तिथपर्यंत आपल्याला जाता येत नाहीये, अलीकडं बंद केलेला आहे आणि तिकडून पलीकडून येण्यासाठी बंद केलेला आहे. म्हणजे असं अहिल्याबाई होळकरांचं जे आपल्याला वाडा होता तो वाडा बघता येणार नाहीये. सकाळी जर बघता आला तर आपण प्रयत्न करूयात. आता आपण या ठिकाणी दर्शन घेऊयात मंदिराच्या आतमध्ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे हे. हे मंदिर अहिल्याबाई होळकरांनी सतराशेच्या सालामध्ये याचं निर्मिती केलेली आहे. आता आपण आपल्या आश्रमात जाऊयात आणि त्या ठिकाणी आपली नित्यपूजा आहे ती करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वृद्ध कालेश्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. सुंदर असं प्राचीन शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या त्रेपन्नाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण नर्मदा आश्रम बेगंदा या ठिकाणाहून सुरुवात केली होती आणि आज आपली चप्पल नसल्यामुळे आपण विना चप्पल या ठिकाणी महेश्वरपर्यंत आलो आहे. तेरा किलोमीटर आपल्याला पूर्ण आज परिक्रमेतली वाटचाल झालेली आहे आणि या ठिकाणी वृद्ध कालेश्वर महादेव मंदिरात आपण विश्रांतीसाठी थांबलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर साधारण एक ते दीड तास आपल्याकडं पाहिजे. इथल्या जे प्राचीन मंदिरांना आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायचं म्हटलं तर तेवढा वेळ जातो. त्यामुळे महेश्वरमध्ये येताना साधारण एक ते दीड तासाचा वेळ ठेवून या, म्हणजे बऱ्यापैकी आपण तीर्थांची दर्शनं घेऊन पुढे मार्गस्थ होऊ शकतो किंवा या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबू शकतो. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.